कोकणात मागील 4 दिवसांपासून सतत पाऊस पडत असून हवामान खात्याने यंदा पाऊस लवकर असल्याचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी नांगरणी सुरू करून भात पेरणीला सुरुवात केली आहे. यंदा पाऊस लवकर जाण्याची शक्यता लक्षात घेता शेतीच्या कामांना वेग आला आहे. खते व बी बियाण्यांसाठी कृषी सेवा केंद्रावरही शेतकऱ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे.
हवामान खात्याने अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे पाऊस पडलेला आहे. आम्ही सकाळी आता नांगरणी केली, नांगरणी करून आता पेरणी करतो आहे. पेरणी झाल्यानंतर आता पाऊस पडेल अशी आम्हाला आशा आहे. तसेच त्याच अनुषंगाने आमचं काम लगभग चालू आहे.
3-4 दिवस सतत पाऊस पडल्यामुळे आमच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आहे, म्हणून आम्ही हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस पडल्यामुळे आम्ही हवामान खात्यावर विश्वास ठेवून आज पेरणीला सुरुवात करत आहोत. यंदाच्या वर्षाचा विचार करता यंदा सर्व सण वगैरे लवकर आलेले आहेत. वर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षातही 15 दिवस आधी सण आलेले आहेत. त्या ऋतुचक्राप्रमाणे पाऊस हा योग्य दिवशी पडलेला आहे. त्याचा अंदाज घेता योग्य ऋतुमानानुसार पाऊस पडतो आहे. पाऊस चालू राहील अशीच आमची अपेक्षा आहे.